नमस्कार, vedanti vlogsमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट होणारा फ्राईड राईस. बघा, मी इथे त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य, एक मोठी शिमला मिरची उभी चिरून घेतलेली आहे, एक वाटी भरून मी इथे कोबी घेतलेली आहे चिरून, छोटा गाजराचा तुकडा घेतलेला आहे छोटी वाटी, आणि एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, एक आल्याचा तुकडा आणि तीन हिरव्या मिरच्या, हे सर्व साहित्य मी फ्राईड राईससाठी घेतलेलं आहे. तर चला तर मग आपण आता फ्राईड राईस कसा बनवायचा ते बघूया. पहिल्यांदा आपण आता कोथिंबीर, मिरची, लसूण आणि आलं यांची पेस्ट करून घेऊया. इथे मी पाच ते सहा चमचे कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचे आहे खडे मसाले. खडे मसाल्यांमध्ये बघा तुम्ही, तेजपत्ते आहेत, लवंग आहे, मिरी आहे आणि दालचिनीचे काही तुकडे आहेत. एक दोन चार सेकंदानंतर आपल्याला घालायची आहे पेस्ट, आला लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट. ती तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची. एक एक दोन मिनिटं परतून झाल्यानंतर गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे, कारण फ्राय राईस बनवताना गॅसची फ्लेम थोडी हायच ठेवायची असते, त्यावेळेसच त्याला स्मोकी स्मेल व्यवस्थित येतो. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत जो उभा चिरून घेतलेला कांदा. कांदा शिजतो तोपर्यंत मी सगळे सॉस इथे छोट्या छोट्या वाट्यांमध्ये काढून घेतलेला आहे. हा ग्रीन चिल्ली सॉस आहे एक टेबलस्पून, एक दोन चमचे इथे हा टोमॅटो सॉस आहे, इथे दोन चमचे मी रेड चिल्ली सॉस घेतलेला आहे, दोन चमचे मी इथे शेजवान चटणी आणि एक चमचा सोया सॉस. दोन ते तीन मिनिटं कांदा व्यवस्थित परतून घेतल्यानंतर त्यामध्ये घालणार आहोत आपण शिमला मिरची. ती सुद्धा तेलावर व्यवस्थित एक दोन तीन मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायची. जास्त ओव्हरकुक भाज्या करायच्या नाहीयेत, खाताना त्यांचा क्रंचीपणा आपल्याला लागला पाहिजे.
त्यामध्ये आपण घालणार आहोत कोबी. उभी चिरून घेतलेली कोबी आहे आणि थोडं गाजर. हे व्यवस्थित तेलावर परतून घ्यायचं. एक तीन चार मिनटं व्यवस्थित सगळं आपण घातलेल्या भाज्या परतून घ्यायच्या. तुम्ही याच्यामध्ये मटार पण घालू शकता, पण आता मी सध्या माझ्याकडे अवेलेबल नाही आहे, त्याच्यामुळे मी ती आता घालत नाही आहे. मी इथे एक चमचा तूप घालत आहे. तुपाने चव थोडीशी अजून छान येते. तुम्हाला जर तुपाचा कुठलाही पदार्थ आवडत असेल तर तुम्ही सुद्धा घातला तरी चालेल. भाज्या शिजत असतानाच आपल्याला चवीपुरती मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित भाज्यांना लागेल. इथे मी पाच ते सहा मिनिटं भाज्या तुम्ही बघू शकता व्यवस्थित शिजवून घेतलेल्या आहेत, जास्त ओव्हरकुक पण केलेल्या नाही आहेत. आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत सॉस. पहिला मी घालत आहे टोमॅटो सॉस एक चमचा, सोया सॉस एक चमचा, ग्रीन चिल्ली सॉस अर्धा चमचा, रेड चिल्ली सॉस दोन चमचे आणि शेजवान चटणी एक चमचा आणि दुसरा अर्धा चमचा घालणार आहोत. व्यवस्थित सर्व भाज्यांना लागेल असं मिक्स करून घ्यायचं. छान कलर आलेला आहे भाज्यांना. इथे मी घरगुती तांदूळ घेतलेले आहेत वाडा कोलम, आणि त्याचा सुद्धा बघा कसा भात एकदम सुट्टा सुट्टा होतोय. तुम्ही बासमती तांदूळ सुद्धा घेऊ शकता, त्याचा सुद्धा फ्राईड राईस खूप छान होतो. पण माझ्याकडे हा घरगुती तांदूळ असल्यामुळं मला याचा फ्राईड राईस ट्राय करायचा होता. बघा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे मी पूर्ण भात मिक्स करून घेतलेला आहे आणि झाकण देऊन आपल्याला दोन मिनिटं वाफ घेऊ घ्यायची आहे.
इथे दोन मिनटं मी झाकण लावून आणि वाफ काढून घेतलेली आहे. छान राईसला कलर आलेला आहे. आता त्यानंतर आपण त्याच्यावर वर घालणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि अशा प्रकारे आपला झटपट होणारा हा फ्राईड राईस, तुम्ही घरामध्ये जर एक दोघं असाल तर पटकन होणारा, झटपट होणारा हा फ्राईड राईस तुम्ही बनवू शकता. आणि बघा, ही रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा की तुमचा फ्राईड राईस कसा झाला होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.